पण अधिकजी, जेव्हा काश्मीरच्या दऱ्याखोऱ्यात तुम्ही फिरत असता, संध्याकाळी फिरत असता, अंधाराच्या वेळेला फिरत असता आणि निबिड जंगलामध्ये अचानक दहशतवादी समोर येतात आणि तुमच्यावर AK-47 रोखतात, तेव्हा काय स्थिती होत असेल?
हे करत
तुम्ही हा अनुभव घेतलाय.
मॅम, हा, म्हणून म्हणलं ना की माझ्यासाठी हे सामाजिक काम नाहीये, माझ्यासाठी हे साधन आहे. म्हणजे मी काश्मीरमध्ये टुरिस्ट म्हणून कधीच आलेलो नाही. मी ऍक्च्युली 11 आतंकवाद्यांनी जेव्हा मला पकडलं त्या आणि अनफॉर्च्युनेटली त्या 11 आतंकवाद्यांमध्ये एक जण जो आहे हा कधी काळी पुण्यामध्ये स्वारगेटला आलेला होता आणि तो भारतीय विद्यापीठमध्ये MBBSच्या ऍडमिशनसाठीची एन्क्वायरी करण्यासाठी आला होता आणि तिथं काही महिने थांबला ह्याच्यासाठी की एंट्रन्स एक्झामची तयारीसाठी तो काही महिने एक फ्लॅट घेऊन तिथं राहिला आणि त्याच्या भावाची डेथ झाली म्हणून अभ्यास सोडून काही दिवसांनी तो काश्मीरला आला आणि त्याचं ब्रेन वॉश करून त्याला पाकिस्तानला घेऊन गेले आणि तो आतंकवादी म्हणून आला. म्हणजे त्या जर्नी जी आहे त्या 11 आतंकवाद्याची मधली एका आतंकवाद्याची जर्नी ही तो त्यांनी आम्हाला एक्सप्रेस केली. ते एक्सप्रेस तेव्हा केली जेव्हा त्याच्या आधी त्यांनी मला ऑलरेडी मारलेलं होतं. माझ्या गुडघ्यावर त्यांनी AK-47चा बट मारला होता. मी लिटरली म्हणजे असं होतं की म्हणजे मला असं वाटलं काय छातीमध्ये गोळी घातली का, मी चाचपडत होतो की मला बॉडीत कुठेतरी गोळी तर नाही मारली. पण I was basically understood की ठीक आहे, म्हणजे I am still alive. आणि ते कन्व्हर्सेशन जे असं झालं की तो माणूस शेवटी जाताना म्हणाला की अरे आप खुदा का काम करने आए हो, आप खुदा के बंदे हो, आपको जो मारेगा वो सच्चा मुसलमान नहीं होगा. ह्याच्यासाठी त्यांनी मला कलिमा पडायला नाही लावलं. त्यांनी बेसिकली म्हणजे ते 100% आतंकवादी होते, ते 100% पाकिस्तानमधून आलेले होते, ते काश्मीरी होते, ट्रेनिंग घ्यायला पाकिस्तानला गेले आणि ट्रेनिंग घेऊन इथं आले. त्यांनी बऱ्याच लोकांना मारलेलं सुद्धा होतं त्यावेळेस, पण त्यांनी नाही मला मारलं. त्यांनी का मला नाही मारलं ह्याचा हे परत जाऊन विचारायला माझ्याकडे हिंमत नव्हती, कारण ह्याच्यासाठी की बा सोडले तर why should I go and why should I ask, म्हणजे I am telling you this.
बरोबर.
पण त्याच्यानंतर 18 घटना घडल्या, त्याच्यानंतर 18 घटना घडल्या.
हो.
मला त्यावेळेस वाटलं की अरे adhik kadam तर पहिल्यांदाच गेलाय, adhik kadam हा पहिल्या ह्याच्यात गेला, adhik kadam ही नाव ही व्यक्ती ही ऑलरेडी उडालेली आहे पहिल्याच ह्याच्यात. सो त्याच्यानंतर जे बाहेर पडलेलं आहे ते this is beyond Adhik Kadam. So I am saying this की whatever I am doing it is beyond my capacity, my name, beyond this. कारण मलाच माहिती नाही की मी हे कसं होतंय आणि कसं चालू आहे. कारण मोर दॅन 500 प्लस मुलींची कन्यादान, त्यात मॅक्सिमम मुस्लिम मुली आहेत, त्यांना परत समाजामध्ये प्रस्थापित करणं म्हणजे माझी कॅपॅसिटी नाही आहे. म्हणजे जिथं गिलानी सारखी माणसं ज्यांनी फतवे काढला तर लाखो लोक रस्त्यावर दगडफेक करायला येतात. त्यांनी माझ्या आधी सांगितलं की ये हिंदू है, बाळ ठाकरे का आदमी हो सकता है, सोशल बॉयकॉट करो, ये शायद इस्लाम में जो शैतान है होता, शैतान की कॉन्सेप्ट है, इविलची कॉन्सेप्ट है इस्लाम मध्ये. इस्लाम में जो शैतान है, इस्लाम का शैतान और कौन नहीं, यही शैतान है, यही शैतान है, इसी को खत्म करो, इसको उठाओ यहाँ से. असं हे सगळं जे असं अशी सिच्युएशन जे गिलानी सारख्या माणसाने केल्यानंतर सुद्धा त्या समाजाने एक छोटासा दगड सुद्धा आमच्या घरांवर, माझ्यावर काही केलेलं नाही. याचं कारण म्हणजे समाजाला कुठे ना कुठेतरी मागच्या अनेक वर्षांमध्ये समाजाने बघितलं की बाबा अधिक इथं काम करतोय, पण आमच्या समाजाच्या अगेन्स्ट किंवा आमच्या समाजामध्ये काही चुकीचे केलेलं नाहीये. पण आमच्या समाजाचा आदर केला, आमच्या महिलांचा, आमच्या वृद्धांचा, सिनियर लोकांचा आदर केलाय.
हं.
So basically they respected me also at the same time. कधी का माझं किलिंग होईल मला माहिती नाही. मी आजच ओपनली सांगू शकतो की it can happen any time because I am a soft target. जसं टुरिस्ट सॉफ्ट टार्गेट आहे, तसं I am also soft target.
हं.
I am not taking any security, I am not taking any police with me. I am again a soft target for those people who are basically having some plans in their mind and head to म्हणजे समाजाला डिस्टर्ब करण्यासाठी काहीतरी काही सॉफ्ट टार्गेट पाहिजे असं सॉफ्ट टार्गेट कधी कधी पण होऊ शकतं, मला माहिती नाहीये ते कसं होईल, का कुणा कोण कुणाच्या कुणाच्या प्लॅनिंग मध्ये मला मारलं जाईल, I really don't know.
हं. बरोबर. नाही, आपण त्याच्याबद्दल
पण शेवटी काय असतं, पण निसर्ग कसा असतं ना, निसर्ग जो आहे नाही नाही, पण काय नाही नाही, no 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 ma'am, reality is it is a reality.
तर आपण नको बोलूया. पण अधिकजी तुम्ही जसं सांगितलं.
Tourist माणसं म्हणजे मी फक्त इथून 32 किलोमीटरवर आहे. I am just 32 kilometer away from the place actually. जे पहलगाम झाले त्यातून फक्त 32 किलोमीटरवर आहे. It is just hardly 35-40 minutes for distance. It is not difficult actually. खूप खूप आणि म्हणजे खूप खूप इझी आहे. पण मी परत सांगतो की हे का होत नाहीये, हे का झालं नाही, ह्याचं उत्तर मी देऊ नाही शकत. ह्याचं मला असं वाटतं की कुठेतरी मी चांगला विचार करून इथं काश्मीरला आलेलो आहे, काहीतरी काहीतरी चांगलं करायचं म्हणून इथं आलोय आणि कुठेतरी निसर्गाची साथ आहे आणि त्याच्यामुळे चांगली स्वच्छ माणसं माझ्या ह्या कामामध्ये कुठेतरी सहभागी होतात, त्याच्यामुळे हे काम पुढे चाललेलं आहे.
हं.
Subscribe to Oneindia and never miss an update.